आता काँग्रेसची सत्ता आली आहे तेव्हा त्रास सहन करण्याची नाही तर त्रास देण्याची वेळ आली आहे, असा इशारा Congress खासदार प्रणिती शिंदेंनी भाजपला दिलाय. भाजपमुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागल्याचा आरोपही प्रणिती शिंदेंनी केलाय. तेव्हा pranitishinde यांनी विधान केलेलं आहे, आता काँग्रेसची सत्ता आली आहे तेव्हा त्रास सहन करण्याची नाही तर त्रास देण्याची वेळ आली आहे, असा इशारा pranitishinde यांनी भाजपला दिलेला आहे.
काडादी साहेब तर आपल्या सोबत आहेतच आणि नेहमी असतात. काडादी साहेबांचा देखील मी या व्यासपीठावर जाहीर आभार मानते की दक्षिण सोलापूरच्या प्रत्येक गावात ते फिरले, कारण का त्यांना पण त्रास भाजपमुळे सहन करावा लागला आणि त्यांच्यामुळे त्यांच्या शेतकऱ्यांना पण त्रास सहन करावा लागला. पण आता काँग्रेसची सत्ता आली आहे, आता आपण तो त्रास सहन करणार नाही, त्रास देण्याची वेळ आली आहे. आणि तुम्हाला तुमच्यावर जो मागच्या 10 वर्षात अन्याय झाला तो आपल्याला पुसून काढायचा आणि तो मी करीन, हे शब्द मी तुम्हाला देते.
Zee 24 Taas.